त्यांच्या भावना ज्या आहेत, ज्या ते व्यक्त करत होते, त्या देशाच्या भावना आहेत. खरं म्हणजे महागाई, बेरोजगारी, अस्थिरता, अस्वस्थता याविषयी त्या अस्वस्थपणे त्यांच्या घोषणा सुरू होत्या. त्यातला एक तरुण महाराष्ट्रातला आहे, तो लातूरचा आहे, एक मुलगी हरियाणाची, अजून काही आहेत. पण हे मुलं बेजो हे बेरो बेरोजगार आहेत. त्यांना पकोडे तळायलाही कुठे जागा नाही ग्रॅज्युएट होऊन. त्यांना पकोडे तळायची कुठे व्यवस्था मोदींनी ठेवलेली नाही, या सरकारने ठेवलेली नाही. त्यातली एक मुलगी जवळजवळ पी एच डी करते, त्यामुळे अजित पवारांनी तिला काय मार्गदर्शन केलं पाहिजे, तू आता काय करावंस. शेवटी वैफल्यग्रस्त होऊन हा तरुण या मार्गाने जर निघाला असेल तर ही अराजकाची सुरुवात आहे. ही अराजकाची सुरुवात आहे. या तरुण, या देशातला तरुण, बेरोजगार तरुण अशा प्रकारे जर या मार्गाने जात असेल, त्यांच्या दृष्टीने ही क्रांती आहे, आमच्या दृष्टीनं हा अतिरेक आहे.
समर्थन आहे.
त्यांच्या दृष्टीनं ही क्रांती आहे, आमच्या दृष्टीनं हा अतिरेक आहे, हा चुकीचा मार्ग आहे. या देशातील तरुणांना, सुशिक्षित तरुणांना, बेरोजगार तरुणांना, वैफल्यग्रस्त तरुणांना दिशा देण्याचं काम गरजेचं आहे. आणि मोदी सरकार दोन कोटी रोजगार, अमुक रोजगार, तमुक रोजगार ह्या योजना या फेल आहेत. या तरुणांकडून या भावनेचा उद्रेक जो झालेला आहे तो या देशासाठी घातक आहे. इतकंच मी आपल्याला सांगू इच्छितो. आमचं कोणालाही समर्थन नाही, समर्थन असण्याचा प्रश्न नाही. पार्लमेंटमध्ये घुसून अशा प्रकारे हल्ला करणं या भा हे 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 तुमचे प्रश्न किती योग्य असले तरी ह्याचं समर्थन कोणी करणार नाही. पण या देशामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, या देशामध्ये महागाईचा प्रश्न आहे, या देशामध्ये घुसखोरीचा प्रश्न आहे, या देशामध्ये अंतर्गत आणि बाह्य सुरक्षेचा प्रश्न या निमित्तानं ऐरणीवर आलेला आहे. आणि मोदी सरकार तीन राज्य जरी जिंकली असली बरं का, तरी सुद्धा त्या तीन राज्यांच्या विजयानंतर सुद्धा हे प्रश्न कायम आहेत. याचा अर्थ असा आहे की या तिन्ही निवडणुकीमध्ये महागाई, बेरोजगारी या प्रश्नावर निवडणुका न लढता आपण भलत्याच मार्गानं रामलल्लाचं दर्शन, रामलल्ला का दर्शन कराएंगे, हे जर तुमचे याच्यावरती उपाय असतील तर अशा प्रकारचा उद्रेक देशात जागोजाग होऊ शकतो.
सर, या प्रकरणात
आता दहा वाजता बैठक होणार आहे इंडिया आघाडीची, त्यामध्ये काय चर्चा होईल आणि नंतर राष्ट्रपतींना देखील भेटणार आहात का तुम्ही?
होय, आम्ही आता आम्ही आता आम्ही आता एकत्र बसतोय. आता साधारण दहा वाजता विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक आहे दोन्ही सभागृहातल्या, आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. काल राज्यसभेमध्ये या विषयावर त्यांनी प्रश्न उपस्थित केला विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी की गृहमंत्र्यांनी सभागृहात यावं आणि सांगावं नक्की काय घडलं आहे, पण आम्हाला चर्चा करू दिली नाही.
सर, एक
सर सर युएपीए खाली युएपीए खाली गुन्हा दाखल झालाय तरुणांवर, तुम्ही कसं पाहताय?
सर, महत्वाचा मुद्दा हा आहे.
नाही, ठीक आहे, आता सरकारला जी कारवाई करायची आहे सरकार त्याबद्दल पद्धतीनं करेलच. कारण माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की अशा प्रकारच्या कृत्याचं समर्थन त्यांनी कोणत्या प्रश्नासाठी कोणत्या प्रकारे आवाज उठवला बरं का, त्यांचा मार्ग पूर्णपणे चुकलेला आहे. अशा प्रकारे संसदेचा मार्ग घुसण्याचा जर बाहेरच्या देशातल्या अतिरेक्यांना समजला तर या देशामध्ये काही सुरक्षित राहणार नाही.
लोकप्रतिनिधी जेव्हा बेरोजगारीचा प्रश्न मांडतात, पीएचडीचा प्रश्न मांडतात, त्यावेळेस त्यांची उपमुख्यमंत्र्यांसारख्या पदावर असलेल्या व्यक्तींकडनं थट्टा उडवली जाते. संसद असो किंवा विधिमंडळ असो, त्यामध्ये अशा पद्धतीने थट्टा उडवली जात असेल तर हा प्रश्न गांभीर्याने घेता येत नाही.
असं असंवेदनशीलपणा दिसतोय.
मी आत्ताच म्हणालो मी आत्ताच म्हणालो की बेरोजगार पदवीधरांनी पकोडे तळावेत हे जर आपले प्रधानमंत्री सांगत असतील, पीएच डी करून काय फायदा आहे भाजपचे उपमुख्यमंत्री सांगत असतील, महाराष्ट्र भाजपचेच म्हणतो, भाजपचे उपमुख्यमंत्री सांगत असतील, तर तरुणांपुढे एक तर आत्महत्येचा मार्ग उरतो, त्यांना आत्महत्या करायला आणि ते करतायत बेरोजगार तरुण, किंवा मग अशा प्रकारे अतिरेकी मार्गाला ते जात आहेत वैफल्यानं. हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि हा सामाजिक प्रश्न राजकारण्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी निर्माण केलेला प्रश्न आहे.
बावीस वर्षापूर्वी जेव्हा हल्ला झाला होता तेरा डिसेंबरला, त्यावेळी दावा करण्यात आला होता की आता यानंतर संपूर्ण संसद ही सुरक्षित राहील. नवीन संसद जेव्हा स्थापन झाली एक.
नवीन संसद माझ्या दृष्टीनं अधिक असुरक्षित आहे. मी त्या संसदेत जातोय. जुन्या संसदेला अधिक सुरक्षा व्यवस्था मजबूत होती आतमध्ये शिरताना. आता मी आतमधलं सगळं काय सुरक्षेच्या दृष्टीनं सांगणार नाही, पण आम्हाला सारखं वाटतं वाटत होतं इथे कधी काही होऊ शकेल. म्हणजे अक्षरशः गोंधळ आहे सगळ्याच बाबतीत तिथे.